दोघं मिळून अक्षरशः अक्षरांचा यज्ञ किंवा शब्दांचा यज्ञच गेली त्रेचाळीस वर्ष अखंडपणाने प्रज्वलित करत आहेत असं म्हणायला हरकत नाही. अक्षरांच्या माध्यमातून जनजागरण किंवा वैचारिक जागरण, ह्या प्रकाशी अक्षरांना भेदण्याचे बळ मिळावे, ह्या उजेडी अंधारताना शब्द आमचे दीप व्हावे. इथे तर नावातच दीपनाथ आहे, त्याच्यामुळे <laughs> हे दीप लावण्यासाठी खरोखर जी ऊर्जा मिळते ती दीपनाथ पत्की ही सातत्याने श्यामलच्या पाठीशी असल्यामुळे अखंड असा ऊर्जेचा स्रोत श्यामल पत्की, दीपनाथ पत्की, मनापासून अभिनंदन. नंतर बघू.
इंद्रायणीताई आणि इंद्रायणीताई माझ्यापेक्षा मोठ्या, पण माहिती नाही आमची मैत्री कशी झाली. जिथे कुठे आम्ही भेटायचो तिथे पंधरा वीस मिनिटं उभं राहून बोलायचो. मग तो सराफा असो किंवा हबीब टॉकीजचं बस स्टँड असो किंवा फरस असो. फरस तुम्हाला कदाचित माहिती नाही. मी सुद्धा होळीवरच होते मॅट्रिकपर्यंत. आम्ही होळीवरच राहत होतो मॅट्रिकपर्यंत आणि मग त्या फरसावरती आम्ही खेळायला जायचो. सगळे मुलं मिळून फरसावरती आम्ही खेळायला जायचो. फरस म्हणजे बोधनकरांच्या वाड्यासमोरची छोटीशी जागा, त्यावेळेस मला ती फार मोठी वाटायची. आणि खेळता खेळता सहजच बोधनकरांच्या त्या मोठ्या वाड्याच्या मोठ्या दरवाजाकडे लक्ष गेलं की एक गूढ भीतीयुक्त आदर आणि उत्सुकता सुद्धा वाटायची अगदी लहान वयामध्ये. असं तो वाडा म्हणजे वाडा नव्हताच, ते एक गढीच होती, गढी होती. आणि बंद दरवाजाच्या मागे काय असेल बरं, अशी एक उत्सुकता माझ्या मनात नेहमी असायची. हळूहळू हळू जसं जसं मोठे होत गेलो, चौथी, पाचवी, सहावी, आणि मग माहिती मिळत गेली. घरात चर्चा तर कायम असायच्या. कुरुंदकरांची मुलगी असल्याचा तो सगळ्यात मोठा बेनिफिट, सगळ्यात मोठा फायदा होता की सगळ्या प्रकारच्या साहित्यिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक सगळ्या चर्चा आमच्या घरात व्हायच्या आणि सगळ्या चळवळी, सगळ्या आंदोलनाची सुरुवात आमच्या घरातून या चर्चांच्यामुळे, चर्चांच्या मधून व्हायची. आणि अनाहतपणे कानावरती शब्द पडायचे. मग त्यामध्ये उमरी बँकेबद्दल ऐकलेलं, त्यामध्ये तुमच्या.
सराफातल्या झेंडा प्रकरणाबद्दलही ऐकलेलं. आणि हळूहळू मग हळदी कुंकवाला वगैरे बोधनकरांच्या वाड्यात जायला लागलो. मला जीवनराव बोधनकर आणि लताबाई बोधनकर यांच्याबद्दल प्रचंड आकर्षण होतं, प्रचंड आकर्षण होतं. कशामुळे माहिती आहे का? त्यांच्याकडे बंगली होती आणि त्यांच्याकडे घरात गेलो की एक सुगंध दरवळायचा घरात गेलं की. आणि त्यांच्याकडे मिळणारी, लहानपणची आठवण सांगते, कुट्टा सुपारी, ह्याचं मला फार प्रेम होतं आणि फार आकर्षण होतं. आणि दोघंही वकील साहेब आणि लताबाई इतकं हसमुख व्यक्तिमत्व दोघांचं मी आज तगायत दुसरं पाहिलेलं नाही. दोघंही अगदी हसमुख असायचे आणि वेलकमिंग अशी पर्सनॅलिटी होती त्यांची. मग तसंच हळूहळू बोधनकरांच्या वाड्यात इकडे आमच्या फरसावरच्या त्या वाड्यात पण जाणं येणं सुरू झालं. आणि मग या भीतीचं रूपांतर प्रेमात कधी झालं हे मला कळलंच नाही. की मला वाड्याबद्दल, या वाड्यातल्या माणसाबद्दल मग मला प्रेम वाटायला लागलं. आणि मग हळूहळू हे कळलं की आपण ज्या कथा ऐकतो हैदराबाद मुक्ती संग्रामातल्या, जे युद्धास्य कथा रम्य म्हणतो आपण, ज्या कथा आपण ऐकतो या कथांचा हिरो आपल्या बरोबर आहे, आपल्या समोर आहे. या कथांचा हिरो, या कथांच्या मध्ये भाग घेतलेला माणूस आपल्या समोर आहे. हळूहळू असंही कळायला लागलं की माझी आजी, माझे आजोबा यांनी सुद्धा या मुक्ती संग्रामात भाग घेतलेला आहे. आणि साडीच्या घोळात बॉम्ब लपवून ठेवणारी माझी आजी जेव्हा रजाकार हल्ला करणार आहेत असं म्हटल्याच्या नंतर तेल गरम करून, गरम पाणी, तिखट वगैरे घेऊन दरवाजात रेडी बसणारे आमचे आजी आणि त्यावेळेस महिला मंडळ. आणि मग नंतर बोधनकरांच्या वाड्यांच्या वाड्याबद्दल सुद्धा ऐकलं की रजाकारांना हा वाडा नष्ट करायचा होता, हे सगळं चळवळीचं केंद्र नष्ट करायचं होतं. होतं काय माहितीये का, नेहमीच युद्धामध्ये कॅप्टन असलेल्या माणसाच्या बद्दल फार लिहिलं, बोललं, वाचलं जातं. त्याच्याबद्दलचं एक सुप्त आकर्षण आपल्या मनामध्ये असतं की यांनी कसं केलं असेल, काय केलं असेल, बंदूक कशी उचलली असेल, यांना कसं कळलं असेल, कसं लढलं असेल, हे एक आकर्षण आपल्या मनात असतं. पण या माणसाच्या मागे घरामध्ये जे महिला मंडळ आहे, या माणसाच्या मागे घरामध्ये जे महिला मंडळ आहे, हे महिला मंडळ थोडंसं दुर्लक्षित राहतं. जेव्हा आपण म्हणतो की बोधनकरांचा वाडा हे कायम धगधगतं कुंड होतं, इथे सगळ्या सत्याग्रहांना, सगळ्या मुक्तीसंग्रामातल्या सगळ्या योद्ध्यांना, भूमिगत असणाऱ्या लोकांना आश्रय मिळायचा, सगळे तिथे जायचे, तिथे राहायचे, हे चळवळीचं केंद्र होतं. त्यावेळेस आपण थोडंसं दुर्लक्ष करतो की ह्यांच्या जेवणा खावण्याची, यांच्या राहण्याची सोय करणारं हे महिला मंडळ हे तितकंच तोला मोलाचं आहे. रात्रंदिवस त्या चुलीपाशी उभं राहून सगळ्यांच्या जेवणा खावण्याची काळजी घेणं, आजारपण काढणं लोकांचे, आणि सामल्टेनियसली म्हणजे आपल्या घरातला कर्ता पुरुष दोन्ही हाताने घरातली संपत्ती उधळतोय. या मुक्तीसंग्रामावरती, या मुक्तीसंग्रामातल्या लोकांच्या वरती त्याची कुरकुर न करता स्वेच्छेने गरिबी पत्करणं ही फार मोठी गोष्ट आहे, ही प्रचंड मोठी गोष्ट आहे. आणि हा वारसा हा पुढील म्हणजे जसं शामराव बाबा, त्यांच्या पत्नी बळवंतराव काका, जीवनराव वकील साहेब वगैरे ह्यांच्या प्रत्येक अशा बायकांनी हे जसं काम केलं असेल तसंच काम पुढे इंद्रायणी त्यांनी कंटिन्यू केलेलं आहे. ही फार लहानशी गोष्ट नाही आहे. एका खरं आज मी लेख वाचला, इंद्रा इंद्रायणी नव्हे इंद्रायणी, इंद्रायणी नव्हे इंद्रायणी बोधनकर. इंद्रायणी होणं शक्य नव्हतं का त्यांना? एवढ्या ऐश्वर संपन्न घरामध्ये त्या त्यांचं लग्न झालेलं होतं. कुबेर म्हटलेलं आहे त्यांना, आणि हे अक्षरशः खरं आहे, कुबेराकडची संपत्ती कधी आटत नाही. तसं शामरावबाबांनी ज्या व्यवसायात हात घातला त्या व्यवसायाला भरभराट मिळवून दिली आणि ही संपत्ती सतत त्यांच्याकडे यायची. द्रौपदीच्या थाळीचं उदाहरण आपण ऐकलेलं आहे की ते द्रौपदीच्या थाळीतलं अन्न कधी संपायचं नाही, तशी शामराव बाबांच्याकडची संपत्ती कधी संपायची नाही. कदाचित हा नियतीने दिलेला संकेत असेल की हा पैसा तुम्हाला देतो आणि हा तुम्हाला, आणि शामरावबाबांनी कधी स्वतः हा पैसा वापरला असेल असं मला वाटत नाही. हा पैसा सगळा तुम्ही मुक्ती संग्रामावरती, त्यातल्या कार्यकर्त्यांच्या वरती आणि त्याच्यानंतर शिक्षण आणि सामाजिक कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वरती हा पैसा लावायचा आहे. शामरावबाबांच्या शाळेत मी तेहतीस वर्ष सर्व्हिस केली, तेहतीस वर्ष प्रतिभानिकेतनमध्ये तेहतीस वर्ष मी होते. पीपल्समध्ये मी पीपल्स च्या समजा कार्यकारिणीवरती मी दोन हजारमध्ये आले, पण पीपल्स प्रतिभानिकेतनची मी विद्यार्थिनी पण आहे शाळेची, आणि प्रतिभानिकेतनची मी तिथं मी नोकरी सुद्धा केली आहे तेहतीस वर्ष. पण कधीही हा अहंकार शामराव बाबांच्या मध्ये मला दिसला नाही की मी ही संस्था स्थापन केलेली आहे, मी ही संस्था स्थापन, मी अध्यक्ष याचा, मी म्हणेल तसं काम इथं झालं पाहिजे, हे कधीही आमच्या कानावर आलं नाही. कधीही त्यांनी मीटिंग वगैरेच्यामध्ये कोणी कधी कोणाला असं फैलावर घेतलं नाही. सगळ्यांना सोबत घेऊन काम करायचं ही जणू काही त्यांची पद्धत होती सगळ्यांना. मग त्याच्यामध्ये माझ्यासारखे लहान नोकरी करणारे लोक सुद्धा, नव्याने जॉईन झालेले लोक सुद्धा त्याच्यामध्ये आले. त्याच्यावर एक एक आठवण आहे मला की शामरावबाबांचं प्रेम असं व्यक्त व्हायचं नाही, पण माझी एक आठवण आहे, मला वाटतं चौऱ्याऐंशी ब्याऐंशीला मी तिथे लागले. एक अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की माझे वडील नरहर कुरुंदकर. आमचं लग्न झालं त्यावेळेस मलाही नोकरी नव्हती आणि दीपलाही नोकरी नव्हती. पण त्यांनी क्लिअर कट सांगितलं होतं की मी हजारोंना नोकऱ्या लावल्या असतील पण तुम्हाला नाही. तुम्हाला मी नोकरी दीपलाही सांगितलं होतं आणि मलाही सांगितलं होतं की मला सांगितलं होतं की जिथे मी आहे तिथे तू नाही, म्हणजे ज्या संस्थेमध्ये मी आहे त्या संस्थेत तुला नोकरी मिळणार नाही. आई भांडायची पण ते ठीक आहे असं त्यांनी मला सांगितलं होतं. आणि मग मी दोन एक वर्ष नेहरू इंग्लिश स्कूलमध्ये पण नोकरी केली होती, पण तिथे पण माझा दुसरा नंबर लागला होता, कारण पहिल्या नंबरला जेव्हा आम्ही इंटरव्ह्यूला गेलो तेव्हा बाबांचा विद्यार्थी होता आणि मग बाबांनी सांगितलं की ह्याला घ्या. कंधारकर नावाचा मुलगा होता, नाही आता दुर्दैवाने, बाबांनी सांगितलं की त्याला घ्या. आणि मग त्याच्यानंतरच्या दुसऱ्या महिन्यामध्ये मला नेहरू इंग्लिश स्कूलमध्ये नोकरी मिळाली. पण ह्याचा कोणताही ग्रज, अकस किंवा राग माझ्या मनात नाही, कारण माझ्या माझ्यासाठी माझ्या वडील माझे वडील म्हणजे हे अक्षरशः देव होते, ते माझे हिरो होते, ते माझे आयडॉल. जे काही ते करतात त्यामध्ये कोणाचीही चूक असणार नाही याची मला खात्री होती, याची मला खात्री होती आणि आजही आहे. हे याच्यासाठी मी सांगते आहे की सेम एक्सपिरियन्स इंद्रायणी ताईंचा होता. बाबांनी जर कुठे शब्द टाकला असता तर इंद्रायणी ताईंना नोकरी मिळणं अवघड होतं का? नाही. इंद्रायणी ताईंना नोकरी मिळणं कुठेच अवघड नव्हतं जर बाबांनी शब्द टाकला असता तर. पण बाबांनी बाबांनी म्हणजे शामराव बाबांनी, पण शामराव बाबांनी शब्द टाकला नाही, इंद्रायणी ताईंनी त्यांना आग्रह केला नाही, त्यांनी आपलं स्वतंत्र बालवाडीचं काम आणि शैक्षणिक जे काही कार्य त्यांनी केलं हे शैक्षणिक कार्य सुरू केलं, ही त्यांची स्वतःची स्वतंत्र आयडेंटिटी होती, ही त्यांनी निर्माण केले. त्यांनी कधी कुरकुर केली नाही, माझी खूपदा भेट व्हायची, त्यांनी कधी अशी कुरकुर केली नाही की माझ्यासाठी हे केलं नाही, माझ्यासाठी ते केलं नाही, आमचा एवढा वाडा किंवा असं किंवा फार काम पडतं किंवा फार असं फार तसं, असं सुद्धा काही कधी म्हणाला नाही. हे सगळं काय होतं माहिती आहे का, हे हा सगळा ॲक्सेप्टन्स होता की हे असंच असणार आहे, हे असंच असणार आहे, याखेरीज वेगळं आयुष्य आपलं असणार नाही, हा ॲक्सेप्टन्स त्यांच्यामध्ये होता. आणि त्यामुळं कधीही त्यांनी त्यांच्या कपाळावर मी तरी मी तरी कधी अशी अठी पाहिली नाही. म्हणून म्हटलं की कॅप्टन असतो त्याचं खूप कौतुक होतं, पण ह्या कॅप्टनला लढाईसाठी लागणारी रसद पुरवणारं जे घरातलं महिला मंडळ असतं हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. माझे दहा कार्यकर्ते आले रात्रीचे एक वाजला दोन वाजला आणि यांना जेवायचे म्हटल्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला किती कंटाळा येतो स्वयंपाक करायचा, पण तरी पण हे सगळं काम, कारण काय माहिती का, हे आपल्याला करायचं आहे, मुक्ती संग्रामात आपल्याला काम करायचं आहे, हे सगळं त्यांनी गृहीत धरलं होतं, ऍक्सेप्ट केलं होतं. का माहितीये? का ऍक्सेप्ट केलं होतं माहितीये? कारण ह्या सगळ्यांची प्रगती मीपासून आम्ही आणि आम्हीपासून आपण मध्ये झालेली होती. स्वतःचा मी त्यांनी म्हणजे अहंकार मी मध्ये आपला जन्म होतो, नंतर आपण आम्ही म्हणायला लागतो, पण हा आम्ही जेव्हा आपण होतो ना तेव्हा मग असे बाबा शामराव बाबांच्या सारखे किंवा नरहर कुरुंदकरांच्या सारखे लोकोत्तर पुरुष हे आपल्याला दिसायला लागतात, जे आपण आपण ज्यांना आपण आयडॉल मानत राहतो. स्वातंत्र्याचं आंदोलन संपल्याच्या नंतर शैक्षणिक कार्यामध्ये बाबांनी सहभाग घ्यायला सुरुवात केला आणि हे हा त्यांचा वारसा पुढे नेला नरहर कुरुंदकरांच्या सारख्या नांदेडमध्ये येणाऱ्या आलेल्या लोकांनी. स्वातंत्र्य तर मिळालं, पण याच्या पुढे या समाजाला स्थैर्य, शिक्षण अंधारच होता सगळा. पहिल्यांदा तर सगळ्या आपण गुलाम आहोत हेच आम्हाला माहिती नव्हतं. मग गुलामा गुलामीची जाणीव झाली, मग स्वातंत्र्याची उर्मी आली, मग स्वातंत्र्य मिळालं. आता स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आपल्याला स्थैर्य पाहिजे, शिक्षण पाहिजे. यासाठी मग हे शिक्षणाची धुरा नांदेडमधल्या वेगवेगळ्या संस्थांनी आणि वेगवेगळ्या कॉलेजेसनी ही शिक्षणाची धुरा व्यवस्थित पुढे चालवली. ही ही त्यांची परंपरा चालवण्याचा प्रयत्न आम्ही नरहर कुरुंदकर प्रतिष् प्रतिष्ठानतर्फे, नरहर कुरुंदकर प्रगत अध्ययन आणि रिसर्च सेंटर तर्फे करतो. जे काही मूल्य बाबांनी, शामराव बाबांनी सांगितले, ज्या मूल्यांच्यासाठी स्वातंत्र्याच्या ते लढले, ज्या मूल्यांना माझ्या वडिलांनी आपल्या आयुष्यभर ज्या मूल्यांना त्यांनी महत्व दिलं, ह्या मूल्यांना आपण आपल्या परीने जपत राहावं एवढ्या फक्त इच्छेने आपल्या सर्व मर्यादांच्या मध्ये आम्ही काम करतो. आमच्या सर्व मर्यादांच्या मध्ये आम्ही काम करतो. आणि माणूस हा माणूस जेव्हा व्हायचा असतो ना, माणूस हा माणूस जेव्हा होतो तो केवळ विचाराने होतो. माणसात आणि जनावरातला फरक आहे की माणूस विचार करू शकतो आणि या विचारांना विचार सुद्धा वृक्ष विचार नाही, यांना भावनांची जोड असली पाहिजे. ही भावनांची जोड जेव्हा असेल तेव्हा हे विचार रुजतात आणि दहा जणांना, समाजाला त्याही अशा रूढीप्रिय, परंपराप्रिय, शंभर वर्ष, हजारो काय पाचशे वर्ष गुलामगिरीत राहणाऱ्या ह्या समाजाला बरोबर घेऊन जायचं म्हणजे हव्या तशा तडजोड करत, पण ह्या लोकांच्या सोबत, यांना आपल्या सोबत नेण्यामध्ये नेण्याचं जे काम आमच्या पूर्वसुरींनी केलं ते काम करण्याचा प्रयत्न, ते काम करण्याची धडपड आम्ही करतो.
काय असतं माहिती का उर्मिला, प्रत्येक माणसाच्या मनात ना एक छोटंसं मूल असतं. या छोट्याशा मुलाला असं वाटत असतं की मी दोन पावलं टाकले ना, माझ्याकडे पाहिलं पाहिजे बा कोणीतरी. मग तो पडतो, धडपडतो, उठतो. एकीकडे आई बसलेली असते, एकीकडे बाबा बसलेले असतात आणि ते म्हणतात की ये, तू करू शकतोस, ये तू चालू शकतोस, तू करू शकतोस. असं ते लहान मुलाला ते प्रोत्साहन देत असतात. आणि ह्या प्रोत्साहनापायी हे लहान मुलं हे चार पावलं टाकतं, खाली बसतं, पुन्हा चार पावलं टाकतं, धडपडतं, पडतं, रडतं, मार लागतो, हसतं. पण त्याला कोणाचा राग नसतो, त्याला कोणाचा द्वेष नसतो, तिरस्कार नसतो. हे आईबाबांचं हे प्रोत्साहन आहे. हे मी लहानपणापासून ज्यांच्या गोष्टी ऐकत मोठे झाले, ज्यांच्या संस्कारात मोठे झाले, त्यांच्या आदरणीय असणाऱ्या शामराव बाबांच्या घरातल्या व्यक्तीच्या नावाने मला हा पुरस्कार मिळावा ही माझ्या पाठीवर पडलेली माझ्या माहेरची, माझ्या आईवडिलांची कौतुकाची थाप आहे असं मी समजते. आणि आणि ह्या माझ्या मनातल्या लहान मुलाला किती आनंद झालेला आहे हे मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. ठीक आहे, बाहेरच्यांनी आपल्याला चांगलं म्हणणं ही गोष्ट वेगळी आहे, पण आपल्या घरातल्या माणसांनी म्हणणं की बाबा तू योग्य मार्गावर आहेस, ही जी आपल्याला मिळालेली दाद असते ही खूप महत्वाची असते. आणि ही दाद आज इंद्रायणी बोधनकरांच्या पुरस्काराच्या रूपाने मला मिळाली, हे मी माझं भाग्य समजते. मी म्हटलं ना, मी तेहतीस वर्ष बोधनकरांच्या शाळेमध्ये नोकरी केलेली आहे. मला बोधनकरांशी बोलण्याचा फारसा योग आला नाही, फारसा योग आला नाही. दुरून आपण ज्याला आयडॉल मानतो आहोत, दुरून ज्या घराबद्दल आपण प्रेम बाळगतो आहोत, ह्या घराशी आपला ह्या निमित्ताने संबंध जोडला जातोय. आपला आपण काही फार केलेलं नाही आहे, तरी पण आपला ह्या घराशी संबंध जोडलेला जातो आहे, हे मी माझं भाग्य समजते. आणि तुम्ही माझी निवड केलीत याबद्दल मी तुमचे आभार मानते आणि माझी जागा.